शिवराय, जय संविधान. आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे, आपल्या देशामध्ये जी आता परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि जी परिस्थिती सुरू आहे, आपल्या देशातलं संविधान खूप जास्त धोक्यात आहे आणि संविधानाची पायमल्ली सुरू आहे. देशामध्ये शेतकरी असो, विद्यार्थी असो, महिला असो, कष्टकरी असो, गरीब असो, वंचित असो, यांच्या न्याय हक्कासाठी जेव्हा हे लोक रस्त्यावर येतात त्यावेळेस शासनामध्ये बसलेले ज्या लोकांना आपण शासनात बसवलं, ज्या लोकांना आपण सत्तेत बसवलं, आज त्यांना सत्तेचा माज आलेला आहे आणि सत्तेचा माज आलेला यांची कातडी गेंड्यासारखी झालेली आहे. यांना सामान्य लोकांच्या सामान्यांच्या भावनांचं काही घेणं देणं राहिलं नाही. कार परवा त्या नेपाळी वाटणाऱ्या नारायण राणेचा दीड फुट्या पोरग इथं मुंबईमध्ये येऊन सभा घेतो आणि त्या सभेमध्ये इथल्या या देशातल्या ज्या या देशामध्ये बाबासाहेबांना अखंडित संविधान लिहिल्यामुळं हा देश सर्वांसाठी समानता, बंधुत्व आणि न्याय या देशामध्ये या देशामध्ये त्या नारायण राणेचं पोरग येते आणि ते या देशातल्या मुसलमानांना डिचवते, या देशातल्या मुस्लिम महिलांना म्हणजे अर्वाच्या भाषेमध्ये बोलते. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आला आणि जे स्वतःला मराठा म्हणतो नितेश राणे, त्याला लाज वाटायला पाहिजे, तो मराठा नाही, नक्कीच हा दहा बापाची अवलाद आहे. याचं कारण हे आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या दुश्मनाच्या दुश्मनांच्या मुलीला, मुस्लिम महिलेला आपली बहीण आई म्हणून दर्जा दिला होता, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे जर आपण मावळे म्हणतो तर मुस्लिम असो या कुठल्या समाजाचे असो, प्रत्येक स्त्री ही आपल्या माते समान असली पाहिजे आणि माते समान आपण मानतो. हे छत्रपती शिवाजी महाराजांची आपल्याला शिकवण आहे. हा हरामखोर इथे येऊन सभा घेतो आणि या सभेमध्ये म्हणतो, काली बनो दुर्गा बनो लेकिन बुरखे पहनने वाले मत बनो. म्हणजे तुम्ही कालीची पूजा करा, दुर्गाची पूजा करा, आमचं काही म्हणणं नाहीये ना मुसलमानाचं म्हणणं आहे. तुमचा धर्म, तुमचा पंथ तुमचा मजहब तुमच्या घरामध्ये ठेवा. जेव्हा तुम्ही रस्त्यामध्ये येता एक लोक प्रतिनिधी असतात आणि रस्त्यामध्ये जेव्हा तुम्ही येतात एक भारतीय नागरिक आणि भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे की फक्त भारतामध्ये राहणारा नागरिक यांनी फक्त भारत धर्म जोपासला पाहिजे. आपली जात माणसाची, आपला धर्म माणुसकी आहे. आपली जात पंथ, कोण मुसलमान, कोण बौद्ध, कोण ख्रिश्चन, ते आपल्या चार भिंतीच्या घरात. जेव्हा आपण रस्त्यावर येतो त्यावेळेस आपण फक्त भारतीय असतो. या हरामखोराला हे बोलण्याचा नैतिक अधिकार संविधानही देत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हा इथे सभा घेऊन इथे इथल्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत या गोवंडी मानखुर्द या इथे सभा घेतो, इथल्या पोलीस अधिकाऱ्याला म्हणजे सत्तेचा माज दाखवतो, इथल्या पोलीस अधिकाऱ्यांना सांगतो की इथल्या हे टोपीवाले बांडे या भाषेत बोलतो, यांना यांच्यावर केसेस करा, यांना जबरदस्ती करा. म्हणजे तुझ्या बापाचं सरकार आहे का रे? तुला सरकारमध्ये बसवलं याचा अर्थ हरामखोरा तू या देशाचा बाप बनलेला नाही. या देशाचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि या देशाच्या बापाने लिहिलेलं संविधान, त्याच्यावर पूर्ण देश चालतो. जोपर्यंत आंबेडकरवादी जिवंत आहे, जोपर्यंत भारत देशामध्ये संविधान आणि भारताला दिलेलं संविधान जोपर्यंत मुसलमान, बौद्ध, बहुजन इथला वाचवण्यासाठी रस्त्यावर येत आहे, वेळ आली तर आम्ही ज्या वेळेस निवडणुकाच्या, आता निवडणुकाच्या तयाऱ्या सुरू आहेत, लोकशाही पद्धतीने निवडणुका होत आहेत, लोक <clears throat> लोकसभेच्या निवडणुका लागतात. जर आम्ही बॅलेटची तयारी करत आहोत, आम्ही बुलेटची सुद्धा तयारी करू. जर संविधान धोक्यात असेल तर नक्की आम्ही बुलेटची सुद्धा तयारी करू. आणि मी तुम्हाला आणखी दाखवतो, आज दिल्लीमध्ये शेतकऱ्याचं आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्याच्या आंदोलनामध्ये लाखो शेतकरी आज दिल्लीच्या रस्त्यावर उतरलेले आहेत. या हरामखोर मोदी सरकारने त्या शेतकऱ्यांना रोखण्यासाठी, त्या सरकारला शेतकऱ्यांना रोखण्यासाठी आज रस्त्याची दगडबंदी केलेली आहे. शेतकऱ्यांना त्यांचा आवाज पोहोचू देत नाहीये. नक्कीच या सरकारला या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये यांना घरी बसवण्याची वेळ आली आहे. मी या सगळ्या तमाम या व्हिडिओच्या माध्यमातून बहुजनांना, इथल्या मुसलमानांना, इथल्या बौद्धांना, इथल्या कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो, खरोखर तुम्हाला जिवंत राहायचं असेल, बघा, ना हिंदू खतरे में, ना मुस्लिम खतरे में, ना बौद्ध खतरे में. अगर खतरे में है तो इस देश का संविधान खतरे में. अगर बचाना है तो संविधान बचाओ और संविधान की लड़ाई लड़ने के लिए रास्ते पे उतरो. जब तक तुम रास्ते पे नहीं उतरोगे तब तक इस देश में जो सत्ते में सत्ता भोगने वाले लोग हैं, ये तुम लोगों का, इतने यहाँ के बहुजनों का शोषण करते रहेंगे. बस ये वीडियो के माध्यम से मैं आप लोगों को इतना ही जागरूक करना चाहता हूँ कि संविधान बचाने की लड़ाई में देखो, जात पात, धर्म, मजहब अपने घर में रखो. संविधान बचाने के लिए हम सब भारतीय है और हमारा फर्ज है संविधान बचाना, इसलिए आप रास्ते पे आओ. बस ये वीडियो के माध्यम से ये कहना चाहूंगा. जय भीम, जय भारत.